आजची सुरुवात ही सकाळपासूनच धावपळीची होती. त्याचं कारण असं की आजपासून आहे दोघांचेही स्कूल. मागच्या व्हिडिओत जसं तुम्हाला सांगितलं की शिवांशचं स्कूल चालू झालेलं आहे, पण अनुचं स्कूल आज चालू झालं. आता दोघंही ज्यावेळेस स्कूलमध्ये जातात ना, त्यावेळेस थोडीशी एक्स्ट्राची धावपळ होते, कारण की टिफिन वेगळा असतो, नाश्ता, आंघोळ सगळंच काही, आणि त्यामुळे ना मग सकाळची धावपळ होते. आता इतक्या दिवसापासून आरामात सगळं निवांत काही करायची सवय झाली आहे, त्यामुळे आज थोडीशी गडबड होणार हे मला आधीच माहिती होतं. तरीही म्हटलं चला जे होईल ते होईल. आणि त्याचबरोबर दूधही आमचा तर दूधवाला बदलला आहे, त्यामुळे दुधाचा टायमिंगही बदललेला आहे. सो इथे ना सगळ्यात पहिले दोघांना मी उठवलं, त्यांच्यासाठी मी दूध गरम केलेलं होतं. आणि पहिले डायरेक्ट आमच्याकडे असं किटलीत दूध यायचं, त्यामुळे अशी पिशव्या वगैरे काही नव्हत्या. आता हे पहिल्यांदा मी दूध घेत आहे, त्यामुळे ते कसं आहे काय हे तापवल्यानंतर कळेल. त्यामुळे आता इथे सकाळीच हे पण दूध येतं. सो दूध वगैरे छान तापवून घेते आणि मुलांना इथे दूध देते. आमच्याकडे म्हणजे मी आधीपासूनच त्यांना आम्ही सकाळी दूध पिण्याची सवय लावलेली आहे, चहा वगैरे काही देत नाही. मग सकाळी सकाळी सगळेच जण दूध घेत असतात आणि त्यानंतर मग अशी दिवसाची सुरुवात होते. आणि आजचा दिवस कसा जातो काय हे सगळं तुम्हाला व्हिडिओत पुढे दिसेलच, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता या ठिकाणी ना मुलांना दूध वगैरे दिलं, ते दूध पित होते तोपर्यंत इकडं मी नाश्ता आणि ब्रेकफास्ट, जेवण असं सगळं काही तुम्ही म्हणू शकतात. आणि आजची धावपळ आणि त्याचबरोबर ना ही छोटी मोठी कामं बाकीची राहिलेली जी होती ना, इतक्या दिवस त्याचं मला काहीही वाटलं नव्हतं, कारण की लसूण सोलणं वगैरे असं हे स्वयंपाक करता करता त्यावेळेस करून घ्यायचे, त्यावेळेस घाई नसायची. पण आता टायमावरती लसूण नव्हता सोललेला आणि त्याचबरोबर मग आणि कांदापात आणलेली होती, त्यामुळे ती अनुलाही खूप जास्त आवडते. सो कांदापात म्हटलं सुकी करूया, जेणेकरून टिफिनचंही काम होईल. दोन प्रकारची करते मी, एक सुकी पण आणि पातळ पण. म्हणून मग त्या मिस्टरांना तर पातळच आवडते, त्यामुळे रस्सावाली, सो त्यांच्यासाठी ती बनवायची होती. इकडे ना शिवांशला टिफिनसाठी मला स्वीटकॉर्न द्यायचं होतं, त्यामुळे ते इकडे भाजायला ठेवलेलं. एका बाजूला नवीन आणलेलं जे आत्ताचं दूध आहे ते उकळवायला ठेवलं आहे. आणि इथे आता सगळ्यांसाठी मी नाश्ता बनवायला घेतला. तर ओट्स मोस्टली आमच्याकडे बनतात सकाळी, ते झटपट होतात, पचायलाही हलकं आहे आणि सकाळचा छान असा ब्रेकफास्ट सगळ्यांसाठी इथे बनवते. दूध घातलं आहे आणि त्यामध्ये ना इथं ओट्स घालणार होते आणि साईड बाय साईड ना इकडे माझं टिफिन बनवण्याचं कामही चाललेलं होतं.
सध्या तरी ना प्रत्येकाची हीच धावपळ असेल आणि रोजचं जे काही नॉर्मल रुटीन आहे ना ते जरी सुरुवात झाली आहे तरी थोडीफार आपली सवय मोडलेली असते आणि ती सवय लागण्यासाठी ना इथे 2-3 दिवस तरी वेळ जाणारच आहे. सध्या तरी माझ्या घरातली बरीचशी कामं मी आवरली आणि असे अधूनमधून कार्यक्रम निघत असतात किंवा काही ना काही असं वेगळं असतं, त्यामुळे जे काही रोजचं नॉर्मल रुटीन आहे ना ते थोडंसं गडबड होतं. आणि जसं मुलं घरी असले ना की आपली एक्स्ट्राची जी काही कामं आपण करायची असतात ना ती बऱ्यापैकी जमत नाही आपल्याला. त्यामुळे मग काय असं असतं की चला जेव्हा ते स्कूलला जातील त्यावेळेस करूया आणि त्यामुळे बरीचशी कामं पेंडिंग माझी बाकी आहे. ते आता मुलं जशी स्कूलला जातील दिवसभर मलाही वेळ मिळेल आणि त्यावेळेस मला ती कामं करायला जमतील. चला आता इकडे ओट्स झाले तर म्हटलं बाजूला इकडे लगेच मी कांद्याची पात जी आहे ती सुकी टिफिनसाठी बनवून घेते. तोपर्यंत इकडे शिवांशचा टिफिन रेडी झालेला होता. त्याला स्वीटकॉर्न भरपूर आवडतात, त्यामुळे ते इथे छान भाजून घेतले आणि त्याला दिले नाश्ता. तो ओट्सचाच करून जाणार आहे. सो चला झटपट अशी कांदापात बनवते. तेलामध्ये ना इकडे जिरं, त्यानंतर लसूण घातलेला आहे आणि हिरवी मिरची घातली आहे. ही जी लोखंडी कढई तुम्ही बघताय ती मला अगदी 150 रुपयामध्ये ज्यावेळेस मी मेन रोडला नाशिकला गेले होते तिथे मिळाली आणि ती आणल्यापासून ना म्हणजे तिच्यात भाज्या करायला मला इतक्या जास्त आवडत आहे की मी प्रत्येक भाजी ही तिच्यातच करत असते. आणि 150 रुपयामध्ये तुम्ही सांगा इतकी सुंदर कढई कुठे मिळेल का? सो मला ती मिळाली आणि इतके भारी वाटतंय ना. आणि असंही आपण सध्या माझ्याकडे स्टील आणि लोखंड या दोनच गोष्टी मी सध्या ठेवल्या, ॲल्युमिनियम तर काढून टाकलेलं आहे. त्यामुळे अशा गोष्टी वापरायलाही भारी वाटतं आणि त्यापासून आपल्याला काहीतरी मिळतंही. सो झटपट आता इथे कांदापात करते. ओट्स बनवताना ना मी त्यामध्ये साखर टाकणं टाळते आणि सध्या साखरेचा वापरही कमी करायचा आहे, त्यामुळे इथे गुळाचा वापर करते. ओट्स छान दुधामध्ये शिजवले. आता गूळ घातल्यानंतर ना डायरेक्ट ते गूळ जर आपण दुधामध्ये घातला म्हणजे त्या ओट्समध्ये तर ते दूध फाटतं आणि त्यामुळे ते ओट्सची टेस्टही चांगली लागत नाही. ओट्स चांगले शिजवून घेतले, त्यानंतर गॅस बंद केला आणि त्यामध्ये जे काही गूळ आहे ना तो खूप बारीक करून त्यामध्ये घातला आणि छान मिक्स करून घेतलं. आता सगळ्यांच्या आंघोळ वगैरे ते सगळं काही झालं आहे, त्यांना नाश्ता देते आणि नंतर फक्त माझ्या इथे पोळ्या बनवायच्या राहतील. दुपारचं जेवण ते थोडंसं ते तर सगळं झाल्यानंतर होणार आहे, पण सध्याची सकाळची ही धावपळ अशी काही आमच्या घरात असते आणि यामध्ये तुम्ही बघू शकतात की मी फक्त टिफिन आणि ब्रेकफास्ट, नाश्ता वगैरे असं सगळं काही बनवते आहे, कारण की तेही 2 ते 3 प्रकारचं असतं त्यामुळे. आणि मुलांचं जे आवरणं आहे ना ते त्यांचे बाबा करतात, म्हणजे त्यांना आंघोळ घालणं, कपडे घालणं वगैरे सगळं काही, आणि बाकीचं मग टिफिन वगैरे ते मी करते. असं आम्ही दोघांचेही कामं वाटून घेतले, त्यामुळे हे सध्या तरी म्हणजे असंच असतं रोज, त्यामुळे सोपं जातं ते सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि आता हळूहळू थंडीही सुरू होते, त्यामुळे आता आणखी काही खाण्यापिण्यामध्ये थोडेफार बदल आपण जे आहे ते करणार आहोत. आणि जसं सीझन बदलतो तसं थंडीमध्ये बऱ्याच जास्त प्रमाणात आपल्याला भूक लागते, त्यामुळे खाणं पिणंही तसंच असतं. सो तेही मी तुमच्यासोबत शेअर करेन की मी हिवाळा लागला की आमचं खाण्यामध्ये आम्ही काय बदल करतो ते. तर व्हिडिओ नक्की बघा, आवडत असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींनाही शेअर करा. चला इथं बघू शकता ओट्स इतके सुंदर झाले होते ना, आणि सगळ्यांना घरामध्ये आवडतात. तर पण रोज रोज आम्ही सध्या दुधाचे जे ओट्स आहे ना ते खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून आता वेगळे ओट्स म्हणजे मसाला ओट्स आहे ते ट्राय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो ते कधी बनवले तर तेही मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. चला आता सगळ्यांनी मिळून आम्ही ब्रेकफास्ट करतो आणि त्यानंतर मग तुम्हाला इकडे अनुच्या बाबांना रोजच्या नाश्त्यापासून ते जेवणापर्यंत असं तूप घेण्याची सवय आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी इकडे मी तूप घातलं आहे त्याच्यामध्ये.
भेटते.
आणि खरं तर या दिवसामध्येच नाही तर प्रत्येक रोजच्या जेवणामध्ये ना तूप खाणं खूप चांगलं असतं आणि त्याचे तितकेच फायदे देखील आहे. तरी सध्या तरी आता आम्ही इतकं काही घेत नाही, कारण की आम्हाला ते आवडत नाही, पण यांना आवडतं म्हणून मी यांच्या नाश्त्यामध्ये मी तूप घातलं आणि त्यानंतर बाकीच्यांना नाश्ता देते. झटपट अशी ही कांदापात इतकी सुंदर झाली ना, म्हणजे मला कांदापात पर्सनली खूप जास्त आवडते आणि अशी सुकी तर अनुला आणि माझ्यासाठी बनवली. त्यानंतर इतकी धावपळ चाललेली होती सकाळी, तुम्ही बघू शकता, कारण की एक मला वेगळा आवाज देत आहे, दुसऱ्याला काहीतरी पाहिजे, आणि इकडे ना मला टिफिनसाठी पोळ्या बनवायच्या होत्या. मग म्हटलं चला टिफिन बनवते, तर जेवणाच्याही 4-5 ज्या पोळ्या आहेत त्या आत्ताच बनवून घेते आणि त्यानंतर मग बाकीची जी कामं असतात ती करायची आहे. आणि 12:30 वाजता शिवांशला आणायला जायचं आहे, त्यामुळे सकाळच्या वेळेत त्यांना बाकी कशासाठीही वेळ नसतो. आणि हे सकाळचं डेली जे रुटीन आहे ना ते प्रत्येकाचंच प्रत्येकाच्या पद्धतीने प्रत्येकाच्या घरात मुलांच्या किंवा मिस्टरांच्या येण्या जाण्याचं, ऑफिसच्या अशा सगळ्या गोष्टींच्या अनुसार ते सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. तर सध्या तरी आमचं असं काहीसं जे रुटीन आहे जे मी तुमच्यासोबत शेअर करत असते, नेहमीच करते, पण प्रत्येक वेळेस तुमच्यासोबत काहीतरी वेगळं देण्याचं माझं नेहमीच हे असतं की काहीतरी तुमच्यासोबत ह्या रोजच्या डेली रुटीनपेक्षा वेगळं काहीतरी शेअर करावं, जे की मी पुढे नक्कीच काहीतरी अशा गोष्टी शेअर करते की जेणेकरून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल आणि तुमच्यापासून मलाही काहीतरी शिकायला मिळेल. चला, आणि इकडे ना मी कोणाला तरी बोलत होते, सो तसंच ते तुमच्यासोबत आले, कारण की मुलं कधी कधी ऐकत नाही आणि त्यामुळे त्यांच्यासोबत हे असं चिडूनच बोलावं लागतं.
चला, इकडे शिवांश चाललाय स्कूलमध्ये आणि त्याचे बाबा चाललेत सोडवायला. आणि त्यानंतर इकडे अनुचा टिफिनही छानपैकी रेडी झाला. तर कितीही वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही टिफिन वापरले, पण आम्हाला हाच टिफिन जास्त आवडतो आहे सध्या तरी. सो इकडे अनुही रेडी झाला होता, त्याचा ड्रेस मात्र प्रेस करायचा राहिला. अनुचा आज आहे पहिला दिवस, सो आता तो पण जाईल स्कूलला, त्यामुळे आता घर शांत शांत होणार आहे. शिवांश गेलाय स्कूलला. काय
हे असं नाही ठेवलेलं वाटतं.
त्याला कॅरी बॅग लावू का? आता पहिलं आहे ना, तर ते आपल्याला कळणार नाही ना भाजी सांगते की.
याच्यात नको.
टिफिन बॅग देत नाही होतो का मग? आजच्या दिवस नेऊन बघ, टिफिन बॅग आहे. तर भाजी वगैरे सांगते का?
याचं पण नाही एक कप्पा. हे काय?
बसेल का? जागा होईल का? हां, ठीक आहे.
होती.
चला, आता त्याचं आवरलं, शिवांशचं आवरलं आणि आता घरातली भरपूर अशी कामं करायची आहे. छान ऊन पडलं आहे, त्यामुळे थोड्या वेळ उन्हात पण थांबायचं आहे. चला अजून बाय.
बाय.
शिवांश पाठोपाठ अनुही गेला स्कूलला आणि त्यानंतर मी आमच्यासाठी ही मस्त रश्श्यावाली कांद्याची पातच बनवली होती. आणि त्यानंतर आता इतकं सगळी धावपळ जरी असली तरी स्वतःसाठी वेळ द्यायचा ठरवलं आहे आणि स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे. त्यामुळे ना हेअरफॉल होतो आहे भरपूर, जो की तुम्हाला मी आधीही दाखवला असेल. त्यामुळे इथे मस्त असे आता तेल बनवायचं होतं आणि यावेळेस ना पॅराशूट ऑइल न वापरता मी केसांसाठी मस्टर्ड ऑइल म्हणजे मोहरीचं तेल, जे की कच्चे घाण्याचं असतं, लाकडी घाण्याचं, ते इथे वापरलं आहे. आणि ते बघू शकतात, लोखंडी असा पॅन घ्या, त्यामध्ये इथे मी कढीपत्ता, कोरफड आणि त्याचबरोबर लिंबाचे पानंही घातले. आता लिंबाचे पानं घालण्याचं कारण, जर आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ किंवा इचिंग, खाज वगैरे येत असेल आणि या दिवसांमध्ये ना थंडीमध्ये बऱ्याचदा ते गोष्टी होत असतात, त्यामुळे इथे लिंबाचा पालाही घेतला, जास्वंदाची पानं घेतली, दोनच फुलं होती त्यामुळे मी ते पानं घेतली, रोजमेरीचे ड्राय रोजमेरीची पानं आहे ती घेतली, त्यानंतर कलोंजी, यामध्ये ना मेथीदाणा आणि जवस असतात, आलसी, ते फक्त माझ्याकडे सध्या तरी नव्हतं त्यामुळे ते नव्हतं टाकलेलं, तुमच्याकडे असेल तर टाका. आणि त्यानंतर ना छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती असं तेल छान कडवून घेतलं. थंड झाल्यानंतर एका बॉटलमध्ये भरणार आहे आणि जेव्हा कधी मी हेअर वॉश करेल ना त्याच्या आधी हे अर्धा तासासाठी मला केसांमध्ये लावायचं आहे.